इथं कशाला थांबलाय आता? थोबाड घेऊन मायापाशी.
मसराला पेंडी ठेवली आता काय करू?
म्यामच राखलेली या शर्ट राखली.
मग बरं झालं की.
बाबा बिचाराला पिशवी घेऊन लगेच बाजारला गेला. आणलं का बाजार काय? आ कुठनं आला वाजवत घेऊन पिशवी होता?
बाजारला तुला आक्षेप सांगतो, पाऊस तकडून लय उतरला लय आला.
उपकार झाले का माझ्या तुम्ही केलं ते?
हा, आता उद्या 100% आणतो.
काय उद्या बी नाही, आता तुम्हाला बाजारला बी नको, कुठंच लावत नाही तुम्ही.
आता
जनावर राखा, जनावर राखा तुम्ही, जनावराच्या काय हे जाया.
शुक्रवारी खवासपूरचा बाजार आहे आपल्या जवळचा, तिथं आणणार आहे.
नाही नाही, खवासपूरला बी रात्री 10 वाजता बाजार असतोय.
ए संध्याकाळी दिस मावताना जायचं, पिशवीभर माल कमी पैशात, तिथं जादा पैसे लागते तर.
होय, अहो कमी पैशात कुठंच काय मिळत नाही, कळलं का?
हा
हा
उग मला टेन्शन नको. त्यानं कडून आपल्या रानात सगळी दगड टाकली ती.
टाकू द्या, तुम्हाला काय घेणं देणं, कुणाच्या घराला दगड टाकना?
अगं पण ती वाटून घेतल्याशिवाय दगड टाकू देणार नाही मी.
हा मग ते तुमचे तुम्ही बघा, मला काय घेणं देणं नाही.
हा वाटून घे. मग तुला हिस्सा पाहिजे का नाही?
मला इसा मला हो का, तुम्ही टेन्शन, तुम्ही बाजारला गेलता का बरं पिशवी हलवत घेऊन आला? कुठनं आला बरं तुम्ही?
तुला बाजारात पाहिजे का?
आ मग बाजारच पाहिजे मला.
अहो, आता पाट्याभरून बाजार आणतो का मी?
आता पाट्यावरून पिंडी जनावर म्या फुगवून आणली आणि बिचारा पाट्या कालवत बसला इथं. मी म्हणते नवरा आता पिशव्या घेऊन येईल भरून, आता घेऊन येईल. तिथनं टेकडात बघते नवऱ्याला मी, आणि नवऱ्याचा निकाल घरीच होतो या. हा असले माणूस लबाड मला नसून बाबा, ब्याच लबाडी माणूस.
अगं नवऱ्याला तर नीट बोलत जा.
आणि नवऱ्यानं बोलायचं का काय इज्जत ठेवली या माता कुरणीचं खवालाय तुम्ही वा.
एवढी मोठी मसर शिरडा ही तुझी संपत्ती, माझी नाही.
माझी संपत्ती आहे पण कोण रुपड्या देत नाही मला, सगळी ज्याच्या त्या मालक आहे ती.
आता
नुसती सांभाळून माझ्या हाताचं हे व्हायला लागलं.
तुझ्या पैसे पैसे तू ठेवायला आता. एक पिशवी तेवढी बाजारात चांगली घेऊन ये, कंबराला बांधायला.
अहो रुपड्या नाही कमराला बांधून का करू, फिरू काय मोकळी घेऊन? नवऱ्यानं पिशवी आणली मला, ह्यात नाही रुपड्या म्हणू का?
मग
मन मन काय असलं मला तुमचं काडीचं पटत नाही. नुसतं ए मी आणतो, किती किती आणायचं? मी एक एक किलो. आव तुम्ही पाव किलो आणलं नाही, पाव किलो राहू द्या, एक भेंडी एक मिरची सकट बिचाऱ्यानं आणलाय. कुठनं बोंबलत जाऊन आलं का माहिती, गावातनं आलं का कुठनं आलं का हिथनं घराच्या मागणं गाडी चालवून करून आवाज गेले तर. म्हणून म्हटलं आता जनावर सोडून जावावा. जनावर सोडून आली बरं का, इथे बांधली ती. आणि बिचारा काय बाजार आणला का? नाही आणला, पाऊस आला म्हणून. आता इथं पाऊस झालाय का कुठं बघा, झालाय का पाऊस?
दिवस आजच्या दिवस
हा का हे रान सगळंच हेच आहे, कुठं पाऊस झालाय का इथं हे रानात?
आजच्या दिवस ती चटणी खाई काय मरत नाही.
आ आणि उद्या काय खायचं?
मला टेन्शन आले.
कशात टेन्शन आहे तुम्हाला?
मला
अहो तुम्ही मला टेन्शन दिलं, तुम्ही मला टेन्शन दिलं.
रान रान न वाटता त्यानं सगळी दगड बाहेर टाकायची असती ती, त्यानं रानात मधी टाकली.
आता जर निकाल उद्या काय तुम्हाला घेणं नाही. मग तिकडे गेलता का तुम्ही?
आता मला आता मला अर्धा एकर रान कमी पडतंय पुन्हा मग.
तिकडे गेलता का वर? पडू दे की मग, त्यांच्यातलं घ्यायचं तुम्हाला.
तसलं मला चालत नाही. त्याला मी आता उद्या वाहनं बिणं सगळी त्यातली बंद करणार आहे मी.
नाही नाही, आज सगळं झालं, उद्या तिथं जावा. इतकं वाट मग तिथं गेला असतं, इथं कशाला बसला हो? आ बांधली असती कशी ना कशी मी जनावर एकटी.
काय करायचं मग?
काय करायचं, जाऊया तिकडे मग. बाजार नाही धड तिकडे नाही मग तुम्ही काय नाही, मी तिथं जाऊ का करू?
अगं पण तू पाहिजे ना संकट.
काय विचार आहे बाबा, आता जाऊन मी काय करणार तिथं?
मग तू
तुमच्या भाऊ भाऊची भांडणं, मी शब्द सकट बोलणार नाही. काय जमीन माझ्या नावे करत नाही तुम्ही. हा नाही, माझ्या नावे नकोच.
मग तुला एक गुंठा पाहिजे नसतो.
नाही नाही, तुम्ही नावे करताय का माझी जमीन?
करतोय.
काय करतो की करणार? बांधोस तर तुमच्या नाव तर मला बांधायला असाल, म्हणून तुमच्या भाऊ भाऊचे भांडणं तुम्हीच मिटवा, मला काय घेणं देणं नाही.
नेहमी करतोय. नाही नाही नाही, नेहमी तुझ्या नावा करतो, नेहमी माझ्या नावा बस.
नको नको, मला जमीनच नको, कुणाची जमीनच नको, नकोच मला जमीनच नको. तुम्ही भाऊ भाऊ एक व्हाया जाऊ परत, आणि आता तुम्हाला भांडायचं नेट नाही बे.
नाही नाही, ए सपनात सुद्धा विचार करू नको, सपनात सुद्धा.
काय स्वप्नात विचार करू नको.
आता एक घाव दोन तुकडं.
काय एक गाव दोन तकडं, मग इथं बसला असता का ह्या शेडात ना त्या शेडात करत? आ
ही पण फाटेचं शेड आहे.
फाट्याचा शेड आहे. आ तिकडे काय करताय? रेडक फिडक दूध काढायचं ते का ठेवायचं ते आज तशीच?
मग बादल्या बिदल्या काय आणू नको.
आणा आपटा इथं धडाधड
ए बापू, ती बादल्या तिथल्या घेऊन ये सर.
आणा की तुम्ही का पोराला हाका मारताय?
ए ये बापू,
येऊ नको रे पोरा, अभ्यास कर तुझा. बिचारा स्वतःला नेट नको म्हणतोय. बाजारला गेलं नाही धड तिकडं जमीन काय दगड कोणाच्या रानात कशी टाकले ती बघाय गेलं नाही, आणि इथंच मला लय टेन्शन आलंय या. कशा टेन्शन आलं या? हे काडीचं पटत नाही कुणाचं मला. माणसानं राहिलं तर नीट करावं. हा बाजार आणाय जायचं होतं ना, बाजार आणाय जायचं तुम्ही कशाला उगाच हे करत बसायचंय? ह्याचं हे केलं ते केलं, हा आणि आता चटणी संग खायचं. काय चटणी संग खाताय, काय करताय काय? मला काडीचं सकट कुणाचं पटत नाही. आणि नवरा असून तर काय उपयोग आहे? आ पोटाला अन्न पाणी नाही माझ्या. आ चटणी संग भाकर खायची वेळ आली. दीर होता ते बरा नव्हता वे, काहीतरी डाळी डोळे घरात होती या. आ बटाट नसला कांदा, कांदा नसला बटाट, मिरच्या, बेसन असाय बेसन करून खात होत माणूस.
लय हात हलवत बोंबलू नको, लय हात हलवत बोंबलू नको.
आता काय सकट नाही. हात हलवत बोंबलू नको म्हणजे.
एक दिवशी नसलं म्हणून का मरत नाही.
आता उद्या काय कुठं जायचंय का?
आता दूध दूध कोणाला द्यायचं नाही, विकायचं बी नाही. हो की दूध प्यायचं कमी आहे.
आता दूध काढले तुम्ही वे.
मग अग बादली आणली, किटली आणली, तवरी गच्च भरून आणली पानवायला. काय भेज आहे ही? आता बसायला पाट आणतो.
अगं रे का बस की.
फोडा, मला काय घेणं देणं नाही. मी दूध बी काढ लागत नाही, काहीच करत नाही.
तू इथनं उठून झपाट दिशी.
मला लय टेन्शन झालं. तुम्ही माळवा आणा, जाऊ जाऊ, उठा, माळवा आणा.
बघ, ती दोघं मिळून संसार करायला लागली ती.
करू द्या, मला काय काय घेणं देणं नाही.
आणि तू बांधणं करून तू
तुम्ही माझ्या संग मिळून कवा संसार केलाय ते आता तुमच्या संग मिळून संसार करू मी? इतक्या दिवस माझी साथ दिली का तुम्ही?
माझी
भावाला घर बांधून दिला, आ भावानं घरात बाहेर काढलं तुम्हाला आणि आता तुमच्या रानात आता तू पाहिजे तिथं. आता हे बादरून घर सोडून जाईल का?
माझी बायको लाखात ये.
हा. होय, बायको माझी लाखात एक. स्वतःला कसं होतंय, दुखतंय काय? आ तिथं बांधाय काय नेट लागतंय काय? लय बोला ना का जीभ वळा ना.
टायमिंग झालं का?
आता तुम्हाला कळलं काय टायमिंग झालं का नाही झालं?
किती वाजले द्या?
किती वाजले त्या या टायमिंग बघत बसली आहे मी. तुम्हाला टायमिंग माहित नाही. अहो नेमकं तुम्ही गेला कुठं? काय बरं मला टेन्शन देताय तुम्ही वा?
मला टेन्शन द्यायचं नाही. जोपर्यंत वाटाप होत नाही तोपर्यंत मला टेन्शन देऊ नको. वाटाप झाला का मग काय टेन्शन नाही.
नशीब हाय माझं फुटकं.
फुटकं नाही तुझं, उलट चांगलं आहे मन.
बोलून तर कुणाला उपयोग? काय चांगलं आहे, काय चांगलं आहे माझं? काय तुम्ही सोनं नाणं घेतलं मला का काय केलंय?
अगं आपण अरे तुला 15 तोळ सोनं घेणार आहे मी.
हो.
आता एक खांडवा जमीन बिमीन वाटले का तुला पाहिजे तेवढं सोनं करणार आहे. तू भेज तू
अहो मेन म्हणजे ते थांबा, माझं ऐका की घरात नाही दाना आणि मला हवालदार म्हणा, अशी तुमची गत झाली.
तुझी ए बाबा तुझी लय ए
तुम्हाला खायला चटणी संग भाकर खायची वेळ आली आणि म्हणताय काय तुला 15 तोळे सोनं घेतो म्हणून थोबाड वर करून.
तुझी लय दिवसापासून जी इच्छा होती ती आता पुरी होणार आहे.
काय पुरी होती या? मी हे केल्यावर पुरी होईल.
15 तोळ ऊस तर
तुमच्याची ना 2 तोळ घेणं होईना, 15 तोळ तर कुठं बात. आ काय 15 तोळ्याला तिकडच निकाल होऊ द्या, 15 तोळ्याचा मला घेणं देणं नाही. अहो टायमिंग झाले का? रेडकं सोडायला लागलाय तुम्ही.
अजून टायमिंग कमीच पडलंय का?
मग
काय आहे सांगत
काय आग करताय आणि काय आग करताय
लाकडं फोडवायची तुला पेटवायला.
का? पेटवा की करा स्वयंपाक आणि गिळा. मला का जेवायचं बी नाही आता, मला काय करायचं बी नाही.
ए
तुम्हाला मी भाकरी करून बी खाय घालत नाही.
आवाज वाढला म्हणाय ती आजारी पडलेली तू बरी होती म्हणाय.
आजार नाही नाही, तुमचं बरं होतं आहे का नाही? मी वर गेली असते लय बाबा हसत खेळत बसली असती सगळी, त्यांना बरं झालं असतं, मैदान मोकळं.